बोल हॅलो गाईस.
हेलो गाइस, आज तो मैं तुम्हारे लिए आंबे पारेंगे. आज से आएंगे आंबे करने के लिए.
हे आमचं इंग्लिश आहे.
आंबे काढने के लिए आएंगे क्या विचारते.
आज हम मैंगो निकालने वाले हैं.
ऐसा हम मैंगो निकालने आने के लिए तुम्हारे घर पे आप आ गया. आज मैंगो करने के निकालने के लिए
मी बोलतो मम्मी मम्मी बोलतो.
काय बोलते गाईसला?
आंबा काढने को.
काय सांगते तरी, काय बोलली? बोल ना. हाय गाईस.
तो हेलो गाइस, आज तो मैं आंबे पारेंगे जाने के लिए आंबे पारेंगे.
Hello guys.
Hello guys, आज तो मैं तुम्हारे लिए आंबे पारेंगे. आज से आएंगे आंबे करने के लिए.
हे आमचं इंग्लिश आहे.
आंबे काढने के लिए आएंगे क्या विचारते.
आज हम मैंगो निकालने वाले हैं.
ऐसा हम मैंगो निकालने आने के लिए तुम्हारे घर पे आप आ गया. आज मैंगो करने के निकालने के लिए.
मी बोलतो मम्मी मम्मी बोलतो.
हेलो गाइस, हम तो मैं तुम्हारे के लिए आज आंबा करेंगे गाइस, मैंगो करेंगे.
हाँ, तो आप लोग आओगे क्या?
तो आओगे मैंगो खाने के लिए? आज तो हमें मैंगो खाने के लिए आ गया, तो मैंगो खाने के लिए आज तो आ गए. तुम्हारे ये मैंगो करो.
हाँ, हम लोग तुम्हारे लिए मैंगो निकाल रहे हैं, तुम लोग आ जाओ मैंगो खाने के लिए.
अब आज तो मैं मैंगो खाने के लिए आ गया. आज तो मैं थ्री कवर पीछे है पहले सही से
पहले से एक निकाला है हम लोग ने, अभी और निकालेंगे, है ना?
पहले पहले एक निकाला के अभी और निकालेंगे.
तुम लोग आओगे क्या? अम्बा निकाल खाने के लिए आओगे क्या पूछो.
अब इसका आंबे का एक गाड़ी भी आंबे वाली गाड़ी निकाल.
ये आंबे का क्या बनाओगे?
अब तो अभी मैंगो को बना करेंगे.
मैं मैंगो का क्या बनाएंगे?
मैंगो का इसमें चुकली का पितले टोपले बनाएंगे और मैंगो का ये सारे हाथ तो मेरे बनाएंगे. मैंगो का एम्ब्रो बनाएंगे. आज आज मैं तुम्हारे के लिए मैंगो के एक काश में निकालेंगे और मैंगो बनाएंगे.
मैंगो पोड़ी बनाएंगे. आम का क्या बनाओगे?
आज मैं तो अरे अम्बा केक बनाएगी और उसको पोहे बनाएगी.
हाँ. हाँ.
अम्बे केक को और उसको बनाना का के लिए बनाएगी.
ओके, किसको किसको खिलाएगी?
मैं मैं किसको किसको खिलाएगी ना, ओ मैं जान के पास वाले खिलाएंगी ना इसको.
हाँ. हाँ. इकडे बघा, आमच्याकडे आंबे काढण्याचा एक प्रयत्न चालू आहे, जो अयशस्वी प्रयत्न आहे.
आम्ही दगड घेऊन चालतोय.
प्रयत्न यशस्वी होईच ना झालाय. एकच येल्लो मँगो आहे, तो त्यांना काढायचंय. दिसतोय काय बघूया फोन मध्ये. कुठे रे बिट्टू बाई?
दोन आहे.
तेरा येल्लो मँगो किधर गया?
झूम कर ना.
झूम केलं पण नाही दिसत तो.
थांब यार.
आता मला दिसत होता इथं. हा, दिसला दिसला. ए चल, दिसला.
दिसला ना. आम्ही विहिरीमध्ये टाकलेली आहे ना. हा.
एवढी जाड आहे ना गाठी, लगेच तुटल.
हा ना.
हे गाठी बेस्ट आहे. हा, मी रिक्षामध्ये जाते.
जा आण रशी.
चालेल ना होईल. कोणतरी माझ्याजवळ पाठवा.
ती बा आली Shreya बिट्टू ही बेबाई ते जा तिला घेऊन जा.
ए, बघू. चलो. चोरी आणि चलो.
आज हे लोक आंबा काढणारच काय पण करून. फायर ब्रिगेड बोलूया काय? फायर ब्रिगेडची गाडी आणूया की जेसीबी आणूया?
सेम सेम दोघांची ती ना मम्मा.
पण बिट्टू दादा तर मामाच आहे ना, हिचा नाही. आता कालू मामा बिट्टू दादाला घेऊन जाणार आहे स्विमिंग पूलला, तुझा नाहीये ना?
माझा आहे.
कालू मामा कोणाचा आहे?
माझा.
नाही, बिट्टू दादाच आहे.
माझा आहे.
बिट्टू दादाच.
माझा आहे. ओम तुला मी दगडने मारेल.
लय मारे ना तू, दगड मारलास ना तर बघ तुला कशी मारेन मी.
माझा
कंप्लेंट करेन तुझ्यावरती, व्हिडिओ करून कंप्लेंट करेन.
माझा कालू मामा आहे.
माझा आहे तो, माझा आहे.
माझा आहे. माझा आहे. माझा आहे. पॅकिंग पाहिजे का? पॅकिंग पाहिजे.
आम्ही फिरायला जाणार आज कालू मामाला घेऊन, तुला नेणार नाही. अगं ही बघ कपडे काढले बघ.
मी यातने मारू. मी जाणार फिरायला.
मी जाणार.
अच्छा डिबा काढू.
काढ, मला काय करायचंय. हे बघ बघतात फोन मध्ये सगळे. हे बघ, हे बघ कपडे काढते कशी.
हा गोरिल्ला मॅन, गोरिल्ला मॅन.
आई बघा आंबा काढायचा.
आंबा ज्यादा ऊंचाई पे नहीं है.
अजून एक छोटा पण आहे ग.
ते तर नको.
आईला पडला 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 बाबा पडला. सोनी अजून एक आहे बघ तो छोटा.
आमची मेहनत जास्त असते.
हो तर तुमची मेहनत काय.
ती काय घेऊन गेला, ह्याला गाठ नाही बसत बाबू.
मस्त.
ती माझ्या बाबूने आणलेली ना ती चांगली आहे, हिची काय बरोबर नाही या बेबाची.
एकदाच घाट लागते. टेंगे टेंगे हातू गे to you
त्यांचे डेट आता हलके झालेत ना, लगेच पडतायत. आता फांदी कशाला पाहिजे.
to you
सगळे पडलं तर आई
<laughs>
happy birthday.
हो मस्त मोठा झालाय.
पाडू त्याला.
आता कशाला
अरे पिकलेला तो.
पिकणार नाही तो, पडला की त्याला लागतं मग पिकत नाही.
आम्ही कॅच करू.
हो कॅच करतोय.
कॅच करू मग माझं कसं पिकलं बिना पैसे. मम्मा तिकडे तिकडे खुर्ची आहे ना बिलकुल. तू खुर्ची आणली ना मी. तू खुर्चीवर आणली ना.
क्या देखो मेहनत देखो कैसे आम नहीं खाने को मिल राईस के लिए.
अब इसके लिए पास में मैंगो करेंगे का ठीक है मैं
बिट्टू बिट्टू इकडे.
बिट्टू आई काय देते बघ.
काय
कुठे गेला तो बाबू? त्या प्रणितच्या पप्पांना देत असेल. आईने दिला मी. प्रणितच्या पप्पाची बघ गाडी जवळ असेल.
मम्मा
हिला ही मोठी पाकणारी मम्माला.
हम्म.
कुठे गेला हा तो? बघ तो बघ.
हम्म.
ये बे, ए, येडू.
तेव्हा आता बाशी करते बेबा. मँगोचं काय बनवणार
सांग मँगो बघ मम्मी दुसरा
तुम लोग? ये मैंगो का क्या बनाएंगे?
Happy birthday.
Cake बनाएंगे?
केक का इसको आइसक्रीम लगाएगी और इसको स्ट्रॉबेरी लगाएगी.
हाँ, केक बनाएंगे. और ये किसका बर्थडे है?
आई बाबा का.
आई बाबा का बर्थडे है तो केक बनाएगी.
हाँ.
और किसको किसको खिलाएगी?
किसको किसको इसको खिलाएंगे?
इसको खिलाएगी, आई बाबा को भी खिलाएगी ना?
हाँ.
कालू मामा को
कालू खिलाएगी.
और मामी को?
मामी पण.
आणि मम्मी?
मम्मी पण.
सब सबको खिलाएगी. और वो तेरे बाबा आ रहे हैं ना, उनको भी, डाकमोली से बाबा आ रहे हैं, उनको भी खिलाएगी.
हाँ. अब तू मैं पहले
बाबू दाखव, येल्लो आंबा दाखव.
है ना?
हाँ दाखव. इसका आमरस बनाएंगी.
सुंदर है बस.
सुंदर वास है ना? हाँ मस्त वास येतोय. इसका क्या बनाएगी? आमरस?
हाँ, आमरस बनाएगी.
और पोली?
पोळी पण बनाएगी.
मेरे को देगी ना? क्या रे, मेरे को देगी ना?
अरे खाली मग काय?
अरे सोड ना बेबा. <laughs> खुर्ची मारली. अगं इकडे इकडे वरती, एकदम वरती मध्येच. काय झालं?
ती उचलते मम्माला. हा अरे वा, उचल.
हम्म काय तर उंच झाली, उंच झाली.
उचलली उचलली. हा अरे वा वा वा, उचलली उचलली.
आमची बेबा बघा मम्माला उचलतीये मँगो काढायसाठी. आज आम्हाला मँगो केक बनवायचा आहे ना, आहे ना बेबा? बाबांचा बर्थडे आहे ना. दाखव मग तिला. शेवटी आतून आंबा पाडला आहे ना, येल्लो वाला. बेबा दाखव मम्मीनी पाडलेला आंबा. मस्त आहे ना? तुला पाहिजे ना हा? एक दादूला आणि एक तुला आहे ना?
एक कारवांना शांत आणि एक मोठी पापलेट.
हम्म. खा. खाली खात होतीस ना?
मी खातो.
झाला दुसरा कापू. या
लेफ्ट
या.
खाऊ. बिट्टू सेम त्या रुद्रासारखं बघ.
मी तिथून धावू.
अरे कशाला बेबा, इकडून ये ना बिट्टू.
गेर मागे जातोय. आमचा गेर पुढे गेला. झूम.
हा इकडून ये.
माझ्या अंगावर माती टाकलीस ना, मग मारू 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 का?
हा तू इकडे ये, इकडून ये. ओके मारलं ना आता. ओके ओके तिचा होऊ दे पूर्ण.
क्लाइंबिंग करने की ट्रेनिंग. अरे त्या फांदीला पकडला, फांदीला. ठीक आहे, टाकते मी तुझा.
आता मम्मी आली की मार खाणार.
मम्मी माझी व्हिडिओ कॉल.
हम्म.
थांब दोन मिनिटं.
आईला मारू टोपी. मग तिला काय कमी समजतस काय? बघ बघ बघ, तिला कळलं की शूज मुळे ती खाली जाते, शूज काढून आली. बघ तू तुझ्यापेक्षा हुशार आहे बघितलंस.
पण मी चप्पल सोबत आलो.
पण ती आली ना बस.
या थांब, मी परत जातो. माझ्या हे रात्री काम केलं, पूर्ण झालं आज.
मग
हे बघ असं धाव
बिट्टू गिर गया, गिर गया.
गेलं.
बिट्टू पडलेला आहे.
ट्राय करत
हे परवा रात्री लावलेले चिरे असं बनवलं आहे पावसाचं पाणी जाण्यासाठी.
शूज वरून खाली येते तुझ्याकडनं, म्हणून ती चप्पल काय वर केली आणि तिथून इथे आली.
चल इकडूनच जाऊया ना वरून. ती घे बाबू कोणी.
तू माझा गेर जातो पाहिजे, माझा गेर जातो ना मी.
अशा पायऱ्या पण केलेल्या आहेत इकडे. माझा बिट्टू बोलतो की किल्ल्याच्या पायऱ्या केल्यात मम्मा. अशा मस्त पायऱ्या केल्यात बघा.
आतू हे पकड.
इथे फक्त माती होती, त्याच्या अशा मस्त पायऱ्या केल्यात.
आतू घे ना.
अरे घेऊन ये ना बाबू.
ये ये ना इकडे घेते ये.
चालेल, मी धावत नाही.
चला लगेच यायचं आपल्याला. ए चल ये.
ती बघ.
ते नंतर बघितलं कपडे कसे घाण केले.
दोन आलं की मध्ये
घे.
आता तू रिस्क घेऊ शकते.
हम्म तुला रिस्क नाही घेत आहे. ती बाई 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 रिस्क वाली बाई माहिती.
मम्मा नको, मला पण यायचंय.
हा ये ये, मी आहे ना, ये.